बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब. मित्रांनो, माझ्या हातात आहे बिडी बॉम्ब. म्हणजेच काय, आता diwali येत आहे, खूप सारा एन्जॉयमेंट आहे. तर आता हा बिडी बॉम्ब जो आहे तो लाईट होतो डायरेक्टली ह्याच्याने, म्हणजेच काय, माचीसारखा लाईट होतो आणि डायरेक्टली फेकलं की बाहेर दिशेने याचा ब्लास्ट होतो. मित्रांनो, ते थोडंसं रफली असतं, त्यामुळं आपण त्याच्याने नाही करणार आहे, परंतु आपल्याकडे लायटर आहे, लायटरने आपण करून पाहूया. आता हे बघा, असं हे होणार, त्यानंतर असं टाकायचं, टाकला की तो बरोबर वाजेल. आता थोडंसं दूर निघायचं आणि खंदिशीने असा आवाज येतो. मित्रांनो, एवढं पॉवरफुल प्रोडक्ट आहे. तर या प्रोडक्टसोबत आज आपण experiment करणार आहे. भारी भारी experiment म्हणजेच काय, या मडका घेणार आहे आपण. मडकं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मडक्यामध्ये खूप सारे बिडी बॉम्ब टाकलेले आहेत. आणि मित्रांनो, मडक्यामध्ये आपण आहे ना लाईट करून त्याला जाळून बघणार आहे की याच्या पॉवरने काय होऊ शकतं. आणि आपल्याकडे छोटी पंती पण आहे, पंतीला उडवायचा प्रयत्न करू. याचा किती फोर्स आहे, किती ह्याने हे वरती जाऊ शकतं, त्या पण गोष्टी बघूया. तर मित्रांनो, चला सुरू करूया. तर मित्रांनो, आपण एक पंती घेतलेली आहे. आता या पंतीच्या खाली आपण बिडी बॉम्ब लावून बघूया. आपण ही जी पंती आहे ती किती वरती जाईल याचा experiment करणार आहे खरं म्हणलं तर. आणि ही मजा जी असते ना ती प्रत्येकाला घ्यायची हौस असते की कशात काय बॉम्ब लावले ते कसं फुटल. प्रत्येकाला एक हौस असते की बाबा रे काय होतं हे असे फटाके लावल्यावरती. तर मित्रांनो, हा बॉम्ब जो आहे तो हातामध्ये फोडतात, परंतु ह्याची पॉवर किती आहे ते आपल्याला ह्याच्यातनं कळेल. तर मित्रांनो, मग आपण इथं चालू करूया. आपण बघितलं पण ते आपण घेतलेली आहे, लाईट केलेलं आहे, धूर निघतोय त्याच्यामधनं. आता काय होतं बघू. मित्रांनो, अक्षरशः पंतीचा चुरा झालेला आहे. छोटासा बॉम्ब हातात वाजतो असं लोकांना वाटतं, परंतु याच्यामध्ये तुम्ही बघत असाल डायरेक्टली या बॉम्बने चितडा केलेला आहे पंतीचा. अक्षरशः तुकडे तुकडे झालेले आहेत. आजूबाजूला पण पाहू शकता तुम्ही. इथे बघा मित्रांनो, सगळीकडे पसरलेले आहेत. आता हे साफ मला करावं लागणार आहे, कारण आईच्या शिव्या खावं लागणार आहेत. तर मित्रांनो, पंतीचा तर चुरा झालेला आहे. आता आपल्यासोबत आहे एक छोटंसं मडकं. आता या मडक्याचं काय होतंय मला पण माहिती नाही, कारण पंतीला अक्षरशः भुगा करून टाकलेलं आहे. त्याचे अवशेष अजूनही देखील माझ्या आजूबाजूला पडलेले आहेत. ते उचलायला लागतील, उचलतो मी, परंतु या मडक्यासोबत काय होईल हे मला माहिती नाही. आता ह्याच्यावरती experiment करून बघूयात आपण. एवढूसा बॉम्ब आहे, लहान लहान मुलं जे आहेत ते हातामध्ये फोडतात या बॉम्बला. आपटी बॉम्ब नंतर ह्या बॉम्बला असं समजतात की हा छोटासा बॉम्ब आहे, लवंगी फटाक्यासारखा वाजतो, अतिशय तीव्र वाजतो. त्याची जी पॉवर आहे ती खूप जास्त आहे मित्रांनो. आता ह्या बॉम्बला मी तुमच्या समोर लाईट करतोय.
मित्रांनो, धूर तर निघतोय, आता काय होतं बघू आपण. मित्रांनो, अक्षरशः यांनी मडक्याचा भुगा केलेला आहे. अक्षरशः एवढं हार्ड ते मडकं होतं, जाडीला एवढं होतं ते, त्याचा अक्षरशः चुर्रा चुर्रा झालेला आहे. खरं तर मित्रांनो, हे हातामध्ये वाजवतात, ठीक आहे, रिस्की खूप आहे हे, कारण हात आपला लय सॉफ्ट आहे. आणि हे जर मडकं बघितलं मित्रांनो, मडकं हे दगड मातीचं आहे, दगडाचं कठीण मडकं होतं, ते जर डोक्यात टाकलं तर डोकं फुटलं असं मडकं आहे ते. त्याला अक्षरशः एवढ्याशा छोट्याशा बॉम्बनी चकनाचूर करून टाकलेलं आहे त्याचं. मित्रांनो, अशीच गमतीदार नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी मोठा धमाका घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.